आमच्या जिल्ह्याला आता सांभाळायला आहे. दादा, मी कधी माझ्या विरोधात यांनी काम केलं, माझ्या वडिलांना यांनी त्रास दिला म्हणून मी कधी कुणाचा सूड घेतला नाही. मी कधी कुणावर चौकशी लावली नाही, कधी कुणाला त्रास दिला नाही, कधी माझ्या सत्तेचा गैरवापर केला नाही. कारण ती सत्ता माझ्या वडिलांच्या मृत्यूवर विराजमान होऊन मला मिळाली होती. दादा, मी पाचशे कोटीच्या कंपनीची मालक आहे, माझी रॅडिकोची इंडस्ट्री आहे. माझ्या घरात बसून सुखाने पायाला गालीच्यावरच ठेवून जीवन जगता आलं असतं, पण माझे वडील ज्या पद्धतीने गेले त्यामुळे त्यांचे अधुरे स्वप्न होते, त्या लोकांच्या चेहऱ्यावरचे प्रश्न होते आणि बारा दिवस म्हातारे माणसं सुद्धा माझ्या पायावर पडून मला राजकारणात राहा म्हणत होते. माझ्याबरोबर कोणी नव्हतं या जगात, फक्त हे लोक राहिले आणि मी राजकारणामध्ये स्थिर. आज मी तुम्हाला हे सगळं सांगते कारण बीड जिल्हा झालाय बदनाम. प्रत्येक जण येतो बीड जिल्ह्यावर प्रेस घेतो, प्रत्येक जण येतो बीड जिल्ह्यावर तोंडसुख घेतो. तर मी बीड जिल्ह्याच्या बाजूने उभी राहिले, हो मी उभी राहिले. या बीड जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती झाली ती बीड जिल्ह्यामुळे नाही झाली. या राज्यामध्ये जी जातीय समीकरण निर्माण झाली ती काय बीड जिल्ह्यामुळे नाही झाली, ती पूर्ण मराठवाड्यात झाली, फक्त बीड जिल्ह्यामुळे नाही झाली. त्याचा परिणाम सुद्धा त्यावेळेच्या आपल्या सगळ्यांना भोगावा लागला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. या बीड जिल्ह्याने असे चांगले चांगले उदाहरण दिले. अहो दादा, आरक्षणामध्ये रावानी या तरुणांनी सगळ्यांची घरं जाळली होती. जयदत्त क्षीरसागरांचं घर जाळलं होतं, योगेशचं घर जाळलं होतं, विजयसिंह पंडितांच्या घरावर जाऊन गेले होते. या जिल्ह्यामध्ये आमच्या प्रकाश दादाचा तर जीव जाईल अशी परिस्थिती त्यांना बाथरूममध्ये कोंडून जावं लागलं होतं. तेव्हा मी या सगळ्यांच्या घरी गेले. या बीड जिल्ह्याच्या माझ्या मुसलमान बांधवांनी योगेशच्या संदीपच्या घरामधल्या महिलांना बाहेर काढलं. लहान लेकरू जळत होतं त्या आगीमध्ये, आगीला फुंकून दिलं तेव्हा त्यांना बाहेर काढलं. जात पात धर्म मानणारा हा जिल्हा नाही, त्यांनी सगळ्या जातीचे खासदार दिलेले आहेत. या जिल्ह्याने सगळ्या जातीचे आमदार दिलेले आहेत. या जिल्ह्याच्या या सौंदर्याला दृष्ट लावण्याचं काम कोणी करत आहे तरी दृष्ट लागणार नाही, कारण दादा तर आहेच आहे, पण मी तर कशी आहे तुम्हाला माहिती आहे, मी आहेच आणि मी कोणालाही चुकीचं काम करू नये कर्तृत्व. दादा, माझी आणि तुमची कधी परिचय नाही आला, फार आपण एकत्र काम नाही केलं. आजच मी एवढं मोठं विस्तृत भाषण करते, पण माझ्या पाच वर्षाच्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये तुम्ही तुमच्या पक्षाच्या कोणत्याही माणसाला विचारा, या बीड जिल्ह्यातल्या कोणत्याही महंतांना विचारा की जेव्हा मी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेला जन्म दिला आहे MAHARASHTRA मध्ये, मी ती योजना केली, जलयुक्त शिवारची योजना केली. या बीड जिल्ह्याला दादा एवढा भीषण दुष्काळ होता आणि इतका करप्शन टँकरमध्ये परिस्थिती होती, तो टँकर मुक्त करण्याचा शपथ घेऊन या जिल्ह्याला टँकर मुक्त केलं. दादा, मी जेव्हा या बीड जिल्ह्यामध्ये मंत्री म्हणून आले तेव्हा सगळ्यात जास्त स्त्री भ्रूण हत्येचा हा जिल्हा होता. सातशे एक मुली जन्मत होत्या शिरूरमध्ये.
जेव्हा मी पालकमंत्री पदाचा माझा कार्यकाळ संपला तेव्हा नऊशे अठ्ठेचाळीस मुली जन्मल्या. इतकं कडक आम्ही वातावरण केलं, स्त्री भ्रूण हत्येला संपूर्ण संपवण्याचं काम केलं. आणि माझी कन्या योग भाग्यश्री या ज्या योजना राज्य शासनाच्या आहेत त्या योजना पूर्वापार चालत आलेल्या नाही, त्या मी मंत्री म्हणून केल्या. मी पंचवीस पंधराचे करोडो रुपये दिले, करोडो रुपये नारायणगडाला दिले, गहिनीनाथ गडाला दिले, सगळ्यांना दिले. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून करोडो रुपयाचे रस्ते केले. पण दादा कधीही कोणी डबल बोगस बैल त्याच्यावर उचलू शकलं नाही, अशा प्रकारचा कडक त्यामुळे काम केलं. म्हणून जेव्हा तुम्हाला भेटले तेव्हा मला खूप आनंद वाटला, कारण सगळे मला हे नाव ठेवायचे की तुम्ही खूप कडक आहे. मी ओबीसी मध्ये जन्म घेतलाय, मला त्याचा अभिमान आहे. मी भटक्या विमुक्तांमध्ये जन्म घेतलाय, मला त्याचा अभिमान आहे. पण मराठा समाजाविषयी प्रेम करण्याचा संस्कार गोपीनाथ मुंडेंनी मला दिलेला आहे. आणि म्हणून मराठा आणि ओबीसी भांडणं लावण्यामध्ये मी कधीही कधीही कुणाला काही काम करू देणार नाही. हे करणारे लोक बीड जिल्ह्यातले नाही, ज्यांनी हे केले त्यांनी बीड जिल्ह्यातल्या लोकांनी केले नाही. आणि त्यामुळे हा बीड जिल्हा आता एक नवीन उदाहरण देणाऱ्या अजितदादा तुमच्या नेतृत्वात आणि आम्ही सुद्धा त्याला काम करण्याला तयार आहोत. एक चांगलं वातावरण तयार आहे. दादा तुम्ही साहजिक आहे दादा, तुम्ही पवार आहात, तुम्ही अनेक वर्ष राजकारणात आहात, तुम्ही प्रशासनावर तुमचा फार मोठा वचक आहे. आम्ही सत्ता फार कमी पाहिली दादा. पाचच वर्ष माझ्या वडिलांना सत्ता मिळाली, पण ते मरून दहा वर्ष झाली तरी अजून त्यांचे पुतळे बांधणं चाललेलं आहे. मलाही पाच वर्ष सत्ता मिळाली पण मी वडिलांच्या पुढे गेले. बाप से बेटी सवाई मला सेकंड टाइम मिळाली. मागच्याही पेक्षा चांगलं काम करण्याची माझी इच्छा आहे. फक्त ह्या चुकीच्या चर्चांना आम्हाला तुम्ही चिकटवू नका. आम्ही असलं काही चुकीचं करतही नाही आणि आम्ही कुणाला भीतही नाही. आम्ही जे करतो ते डंके की चोट पर करतो. आणि माझ्या या जिल्ह्यामध्ये मला माझ्या मला घाबरतात ते लोक दादा ऑफर करायला, काही काही तुम्हाला आवडत नाही, काही असं आहे ते तसं आहे. माझ्या समोर माणूस घाबरतो. हा दरारा एक स्त्री असून मी ठेवलेला आहे. मी इथे जीवनामध्ये एकच विचार करते. बघा, रावणाकडे खूप मोठं साम्राज्य होतं, पण कधी म्हणतो का आपण रावण राज्य आलं पाहिजे, सोन्याची लंका झाली पाहिजे? नाही म्हणत. रामाने वनवासच भोगला, पण आपण अजूनही म्हणतो राम राज्य आलं पाहिजे. कारण राम राज्यामध्ये जनतेच्या बोलाला महत्व होतं. जनतेच्या मनातल्या शंकेसाठी स्वतःच्या हृदयाहून प्रिय स्वतःच्या पत्नीला वनवासात पाठवण्याचं धारिष्ट्य दाखवलं. एका ऋषीचा शाप होता म्हणून स्वतःच्या जीवापेक्षा प्रिय भावाला सुद्धा जाण्याची आज्ञा केली. त्या रामाचं राज्य यावं असंच वाटत असतं. मी बघायला म्हणलं, द्रोणाचार्यांनी तर दोघांनी शिकवलं होतं, दुर्योधनालाही शिकवलं होतं आणि त्यांनी शिकवलं होतं अर्जुनालाही. पण अर्जुन महायोद्धा ठरला आणि अर्जुनाने महाभारत आता विचार नाही करू शकले की पवार नावाचा म्हणजे पवार कुटुंबाचा व्यक्ती आमच्या बीड जिल्ह्याचा पालकमंत्री बनेल. कधी तुमच्या विचारांचा बनला असेल, पण तुम्ही स्वतः एक वेगळा अनुभव नक्कीच आमच्यासाठी आहे. आणि एकदा अशी परिस्थिती निर्माण झाली तेव्हा मी स्वतःही म्हणले की या जिल्ह्याचं पालकमंत्री पद अजितदादांना देऊन बघा, कारण कधी कधी आपल्याला आपल्या लोकांचे घरच्या लेकरांचे कान पकडले तर त्यांना फार दुखत नाही, पण बाहेरच्यांनी फटकारलं तर जरा.
ते व्यवस्थित काम करतील आणि दादानी फटकारलं तर राज्यातले लोक काम करतात. त्यामुळे दादा, आपलं मला आज दिवसभर जे आपण घालवलं त्याबद्दल खूप आनंद वाटतोय.